मुंबईचा महापौर कोण यावरून आतापासूनच चर्चा सुरू झाल्यात, किंबहुना आरोप प्रत्यारोपही सुरू झालेत. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी महापौर पदावरनं ठाकरेंची शिवसेना आणि मनसेला डिवचलं. त्यावर आता मनसे आणि शिवसेनेनं देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात. बीएमसी निवडणुकीवरनं मुंबईमधील राजकीय वातावरण तापू लागलंय. मुंबईचा महापौर कोण यावरून आता भाजप आणि मनसेमध्ये चांगली जुंपली आहे. भाजपच्या विजय संकल्प मेळाव्यातून अमित साटम यांनी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचलं होतं. मुंबई महापालिकेची सत्ता ठाकरे बंधूंच्या हातात गेल्यास कुणीतरी खान मुंबईचा महापौर होईल अशी टीका साटम यांनी केली होती. त्यांच्या टीकेला आता मनसेनं जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. मुंबईचा महापौर मराठीच होणार असा निर्धार मनसेनं व्यक्त केलाय. इतकंच नाही तर भाजपच्या अमराठी नेत्यांची यादीच मनसे नेते संदीप देशपांडेंनी वाचून दाखवली आहे.
या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल, किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोयासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल, किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
लोकांना खानाची भीती दाखवायची आणि एखादा सरसों का तेल डोक्यावर थापलेला महापौर मुंबईच्या डोक्यावर बसवायचा, अशा प्रकारचं कारस्थान आहे का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
गेल्या गेल्या अनेक वर्षांपासून.
आता मुंबई भाजपचे काय पक्ष नेतेपद महापालिकेतलं कोणाकडे होतं? विनोद शर्मांकडे होतं. मराठी आहेत का? नाही आहे. त्याच्या आधी गटनेतेपद कोणाकडे होतं? मनोज कोटकांकडे होतं. त्याच्या आधी कोण होते? दिलीप पटेल होते. मग हे गुजराती भैये आमच्या डोक्यावर आणून तुम्ही बसवणार आहात का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मुंबई ही मराठी माणसाचीच आहे, त्याच्यासाठी एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान दिलेलं आहे. त्यामुळे इथे तिथे कोणी नाही, मुंबईचा महापौर हा मराठीच होणार.
शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी यावरून भाजपवर निशाणा साधला. फडणवीस आणि त्यांच्या लोकांना खानांचा तिटकारा असेल तर त्यांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करावं असं राऊतांनी म्हटलं. त्यावर पुन्हा एकदा अमित साटम यांनी प्रत्युत्तर दिलं.
जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करावं. महा मुंबईचा महापौर हा मराठी होईल आणि तो शिवसेनेचाच होईल.
म्हणजे ह्याचा अर्थ ते खानला महापौर करणार आहेत.
याचा अर्थ म्हणजे आज सकाळी महाराष्ट्राच्या राजकारणातले विदूषक जे बोलले याच्यातनं अजून जास्त क्लॅरिटी येते की त्यांचा एक छुपा एजेंडा आहे आणि छुपा एजेंडा हा आहे की मराठीचा चेहरा पुढे करायचा आणि एका खानाला या मुंबई शहराचा महापौर करायचा. आणि त्यांनी आज सकाळी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यातनं अजून हे जास्त क्लिअर ठळकपणे मुंबईकरांच्या समोर येतं की त्यांना खरंच मुंबईचा महापौर खानच करायचा आहे.
तर मुंबईचा महापौर कोण होईल हे मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेने सांगू नये असा टोला भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी लगावला.
खरं तर महापौर कोण व्हावा हे मनसेनं किंवा संदीप देशपांडेंनी भारतीय जनता पार्टीला सांगायची गरज नाही. मुंबईतल्या मराठी माणसाला आज भीती दाखवण्याची गरज नाही, तर साथ देण्याची गरज आहे आणि ती साथ देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आणि भारतीय जनता पार्टी सातत्यानं करते. मनसेनी अशा पद्धतीनं मराठी माणसाला भीती दाखवू नये. मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार आहे. sandeep deshpande, तुम्ही काळ्या दगडाच्या पांढऱ्या रेषेनं लिहून घ्या, मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार आहे, परंतु तो महापौर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल.
बीएमसी निवडणुकीसाठी भाजपसह शिवसेना ठाकरे आणि मनसेनं कंबर कसली आहे. यंदा बीएमसीसाठी ठाकरे बंधूंच्या युतीचीही चर्चा रंगली आहे. त्यामुळे मुंबईचा महापौर कोण याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.